महाराष्ट्र इनडोअर फुटबॉल असोसिएशन आयोजित शालेय राज्यस्तरीय इनडोअर फुटबॉल क्रीडा स्पर्धा दिनांक सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर नाशिक या ठिकाणी संपन्न झाल्या असून सदर स्पर्धेमध्ये आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल पुरणगावच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं आहे. आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुल व ज्युनियर कॉलेजच्या एकोणावीस वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवला असून संघाला तृतीय क्रमांक प्राप्त झाला आहे. यशवंत खेळाडूंना गुरुकुलातील क्रीडा प्रशिक्षक प्रवीण घोगरे सर यांचं मार्गदर्शन लाभलं असून खेळाडूंचे गुरुकुलाचे अध्यक्ष माननीय हनुमंतरावजी भोंगळे साहेब यांनी कौतुक केलं असून त्यांच्या कामगिरीचं देखील सर्वत्र कौतुक होत आहे. विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी देखील या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आहे. गुरुकुलाचे उपाध्यक्ष रामभाऊ झांबरे, प्राचार्य राजेश पाटील, मुख्याध्यापक योगेश सोनवणे, गुरुकुलाचे प्राचार्य राहुल नरोडे सर, संकुल प्रमुख तथा विश्वस्त प्रकाश भांबरे, कार्यालयीन अधीक्षक प्रमोद शेलार, पर्यवेक्षक तेजस राऊत, क्रीडा प्रशिक्षक अमोल आहेर, प्रवीण घोगरे, ऋतुजा टेके, राजेश मोरे, विनोद धनगर, राहुल बरकले तसेच वसतिगृह अधीक्षक तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशवंत विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी प्रतिनिधी शरद ढोणेंसह संपादक सागर आहिरे, पूर्णगाव.